नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे श्री स्वामी समर्थ माऊली. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे, त्याचे महत्त्व काय आणि नियम काय हे पाहणार आहोत. गुरुचरित्र हा सर्वश्रेष्ठ असा ग्रंथ मानला जातो. गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथाचे 52 अध्याय आहेत, तर काही ग्रंथात 53 अध्यायसुद्धा आहेत. श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे असे सांगितले जाते. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते. तर श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या ही 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. तर त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तिन्ही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व नृसिंह सरस्वती महाराज यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन अत्यंत रसाळपणे केलेले आहे. इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रासादिक भाषेत केलेले आहे. तर पारायणाची तयारी कशी करायची आहे हे आता आपण पाहूया. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष 4 कुत्रे व गाय यांना नैवेद्य दाखवावा. 4 कुत्रे म्हणजे 4 श्वान म्हणजे 4 वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रेयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायणापूर्वी फुले, विशेषतः देशी गुलाबाचा हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही गोड वस्तू, गोड पदार्थ, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रेयांचे आसनाभोवती रांगोळी काढावी. चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजाला तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ मठात किंवा केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यास देवास विनंती करायची आहे. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे. तर हे पारायण सुरू करण्यापूर्वी अथर्वशीर्ष वाचावे, एक माळ गायत्री मंत्र जप करायचा आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे, दत्तमाला मंत्र म्हणायचा आहे आणि श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा एक माळ आपल्याला जप करायचा आहे. तर शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी काही नियम आहेत, ते आता मी आपल्याला सांगू इच्छिते. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंद गमनाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी जसं मी आधी म्हटलं त्याप्रमाणे एक गाय व 4 श्वान यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. श्री गुरुचरित्राचे वाचन करताना पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच ही पोथी आपल्याला वाचायची आहे. वाचन करण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करायची आहे. आधी सांगितल्याप्रमाणे एक माळ गायत्री मंत्राचा जप, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, श्री गणपती अथर्वशीर्ष म्हणून ही पोथी वाचायला आपल्याला सुरुवात करायची आहे. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यानच करायचे आहे. मात्र दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने या वेळेस आपल्याला पारायणाचे वाचन पूर्णपणे बंद ठेवायचे आहे. तर पुढील नियम असा आहे की श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्याच्या घरचे अन्न आपल्याला वर्ज्य करायचे आहे, घ्यायचं नाही आहे. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेला सकाळी आणि संध्याकाळ एकधान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. त्याचप्रमाणे श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याच्या ऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल वापरायचं आहे किंवा आपल्याला अनवाणी राहायचं आहे शक्य असल्यास. त्याचप्रमाणे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत आपल्याला ब्रह्मचर्याचे कडक पालन करायचे आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेला श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करून घ्यायचं आहे, मात्र ते अर्धवट सोडायचे नाही. वेळोवेळी गोमूत्र शिंपडून आपल्याला घ्यायचे आहे.
सप्ताहाच्या कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. जर आपल्याला विष्णू सहस्रनाम वाचणं शक्य होत नसेल तर निदान आपल्याला ते ऐकायचं आहे. तर श्री गुरुचरित्र वाचण्याची पूर्वपार पद्धत काय आहे ती आपण आता पाहूयात की हे जे 53 किंवा 52 जे अध्याय आहेत ते आपल्याला कसे वाचायचे आहेत 7 दिवसात. तर पहिल्या दिवसात पहिल्या अध्यायापासून सुरुवात करून म्हणजे 1 ते 9 अध्याय हे पहिल्या दिवशी आपल्याला वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय, चौथा दिवस 30 ते 35, पाचवा दिवस 36 ते 38, सहावा दिवस 39 ते 43 आणि सातवा दिवस 44 ते 53. श्री गुरुचरित्र सप्ताह हा 7 दिवसाचं एक पारायण या पद्धतीने करायचा असतो. परंतु 21 दिवसात 3 पारायण, 49 दिवसात 7 पारायण करावयाच्या देखील पद्धती आहेत. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथ याकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा आपण स्वतः घेतला तरीसुद्धा चालतो व मगच आपण भोजन करायचे आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतोवर जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये. तर आता काही गोष्टी अशा आहेत ज्या जाणकारांना किंवा या प्रत्येकाला माहिती असाव्यात म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे की श्री गुरुचरित्र हे 3 दिवसीय वाचू नये. 1 दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण जर आपल्याला करायचं असेल तर आपल्याला ते 7 दिवसांचेच करायचे आहे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, त्याचप्रमाणे पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र हे एकमेव असे साधन आहे जे शुभफलप्राप्ती देते असे सांगण्यात येते. गुरुचरित्र हा अत्यंत चमत्कारिक व अतिशय असाध्य गोष्टी पूर्ण करणारा असा ग्रंथ आहे. त्यामुळे या गोष्टीचं जास्तीत जास्त पारायण करणे जर शक्य होत असेल तर प्रत्येकाने करावे. मात्र हे सर्व करत असताना वरीलप्रमाणे जे नियम आहेत, अटी आहेत किंवा मांडणी कशी करावी ह्या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित अभ्यास करून किंवा या गोष्टी कोणतीही चूक न करता जर आपण चांगल्या पद्धतीने पूर्ण केल्या तर श्री दत्त महाराजांचा आपल्याला अधिकाधिक आशीर्वाद मिळेल व त्यांच्याकडून आपल्याला आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. सगळे दोष आपल्यासाठी जे आपल्यासमोर उभे आहेत ते दूर व्हायला नक्कीच मदत होईल व आपल्याला चांगल्यात चांगले अनुभव मिळतील. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून सर्वच जण या गोष्टीचा किंवा या गुरुचरित्र पारायणाचा लाभ घेऊ शकतील आणि प्रत्येकाचंच कल्याण होईल.
अंतरंगी रंगलेले स्वरूप मी पाहतो. अंतरंगी रंगलेले स्वरूप मी पाहतो.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
स्वरूप पहा.